दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोह्यातील कालवा रोडवरील रहिवाशांसाठी आजची सकाळ ही आनंदाश्रूंमध्ये विरघळली. तब्बल चाळीस वर्षांपासून आपल्या हक्काच्या घरासाठी वाट पाहणाऱ्या सतरा कुटुंबांना अखेर घराचे अधिकृत पत्र प्राप्त झाले. हा ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार ठरला एक भव्य कार्यक्रम, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते अधिकृत कागदपत्रांचं वाटप करण्यात आलं. या यशस्वी प्रक्रियेमागे नगरसेवक समीरभाई सकपाळ यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि अथक मेहनत मोलाची ठरली. कालवा रहिवाशांनी या क्षणी त्यांचा आभार मानत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. गेली चार दशके आम्ही घरात राहत होतो, पण घर आमचेच आहे याचा हक्क नव्हता. तो हक्क आम्हाला आज मिळाला आणि तोही समीर सकपाळ यांच्या प्रयत्नातून, अशा भावना अनेक रहिवाशांच्या डोळ्यातून व्यक्त होत होत्या. या प्रक्रियेसाठी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि अनिकेत सपकाळ यांचेही मोलाचे योगदान लाभले. यावेळी माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे व नगरसेविका शिल्पा धोत्रे यांनीही या कामात महत्वाची भूमिका बजावली. कार्यक्रमानंतर कालवावासियांनी समीर सकपाळ यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आभार मानले, त्यांना पेढे भरवले आणि समाधान व्यक्त केले. घर नव्हते पण आशा होती, ती आशा आज प्रत्यक्षात उतरली, असा भावनिक सूर कालवा रहिवाशांमध्ये दिसून आला.
आज आमची घरं चाळीस वर्षे रखडली होती, ते समीर भाईंनी क- आमचं काम करून दिलेलं आहे. ते आता आमच्या ताब्यात मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
तटकरे साहेब, आदिती ताई, अनिकेत तटकरे आणि समीर भाई, शिल्पा धोत्रे यांनी आमच्यासाठी खूप धावपळ केली. त्याच्यामुळे आमची ही कामं पटापट झाली आणि पूर्ण झाली. समाधान आहे.
ते आमचं काम होतं त्या समीरभाईंनी पूर्ण करून दिलेलं आहे. हीच आम्हाला आभार.
आम्ही कालवा रोड गणेशनगर येथील रहिवासी, सर्व रहिवासी. आज आमची घरे आज आमच्या नावावर झालेली आहेत. ती एक शक्य झाले ते म्हणजे समीरभाई सपकाळ, शिल्पाताई धोत्रे, अनिकेतभाई तटकरे, अदितीताई तटकरे आणि आपले खासदार साहेब सुनीलजी तटकरे यांच्यामुळे, यांच्या प्रयत्नातून झालेले आहेत. आज आमची घरे जवळजवळ चाळीस वर्ष अनधिकृत होती, आज ती अधिकृत झालेली आहे. त्याचा आम्हाला आज प्रमाणपत्र भेटलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही समीरभाई आणि तटकरे कुटुंबियांचे, शिल्पाताई धोत्रेंचे आभार व्यक्त करतो.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.